सर्वांना श्री Swami Samarth. अशक्य गोष्टी शक्य होण्यास सुरुवात होईल. रोज या सात गोष्टी नक्की करा. आयुष्यात अशा अनेक गोष्टी घडत असतात ज्या शक्य करणे, पूर्ण होणे व्यक्तीला अवघड वाटत असते, अशक्य असे वाटत असते. व्यक्तीचे प्रयत्न तर चालू असतात, पण तरीही काही कामे मार्गी लागत नाहीत. अशा वेळेस रोज नियमितपणे कोणत्या या सात गोष्टी करायच्या आहेत ते आज आपण पाहणार आहोत, जे करण्यास सुरुवात केल्याने बरेच प्रश्न तुमचे मार्गी लागतील. सकाळी प्रथम आंघोळ करून झाल्यानंतर देवपूजा करावी. सूर्याला पाणी अर्पण करावे. उंबरठ्याला हळदीचे लेपन करावे. त्याचे पूजन करावे व तेथे रांगोळी देखील काढावी. दोन. त्यानंतर Swami महाराजांसमोर बसून श्री Swami Samarth या मंत्राचा एक माळी जप करावा. तीन. नंतर रामरक्षा बोलायची आहे. चार. आता घरातील स्वच्छतेसाठी रोजच्या रोज घरात झाडू फरशी ही करायलाच हवी. घरातील फरशी पुसताना ती फक्त पाण्यानेच न पुसता त्या पाण्यामध्ये नेहमी कधी ना कधी कधी गोमूत्र, कधी मीठ, कधी गंगाजल, कधी हळद, तुरटी यापैकी रोज एक असे काही ना काही टाकून घरातील फरशी रोजच्या रोज ही पुसावी. फक्त गुरुवारी फरशी पुसू नये. पाण्यात नेहमी काही ना काही टाकून पुसल्याने घरातील नकारात्मकता दूर होते व घरामध्ये सकारात्मकता राहते. लक्ष्मी माता देखील अशा घरीच वास करत असते जेथे स्वच्छता असते. त्यामुळेच मातेच्या कृपेने तुमच्या प्रत्येक कामात यश प्राप्त होईल. प्रत्येक दिवस हा चांगलाच जाईल. पाच. रोज आपल्या कुलदेवतांचे स्मरण हे केलेच पाहिजे. आपण कितीही कामात व्यस्त असलो तरीही व आपण इतर कोणत्याही देवांची पूजा, भक्ती, सेवा करत असू तरीसुद्धा आपल्या कुलदेवतेला कधीच विसरायचे नाही, कारण आपल्या जीवनात कुलदेवतांचे स्थान खूप मोठे आहे. त्यामुळे रोज न न चुकता आपल्या कुलदेवतांचे नामाचे एक माळी जप करावा, त्यांचे स्मरण करावे. त्यामुळे खूप चांगला परिणाम तुम्हाला होताना दिसून येईल.
सहा. संध्याकाळच्या वेळेस मुख्य दरवाजा हा थोड्या वेळासाठी का असेना पण उघडा ठेवावा. देवघरात तुळशीजवळ दिवा लावावा. मुख्य दरवाजाच्या बाहेर अगरबत्ती लावावी व त्याचप्रमाणे अशक्य गोष्टी शक्य होण्यासाठी रोज दिवसातून एकदा तरी भीमसेन कापूर व दोन लवंगा एकत्र घरात जाळाव्या. यामुळे खूप चांगला शुभ परिणाम होताना तुम्हाला जाणवेल. सात. घराच्या मुख्य दरवाजावर रोळी आणि चंदनाने स्वस्तिक चिन्ह काढावे. स्वस्तिक चिन्ह काढल्याने घरात नेहमीच सकारात्मकता राहते. तसेच तुम्हाला शक्य असेल तर दिवसातून एकदा तरी घरात देवपूजेच्या वेळी शंखनाद करावा, कारण शंखनाद केल्याने प्रसन्नता राहते, सकारात्मक वातावरण निर्माण होते. तसेच सकारात्मक लहरी देखील संपूर्ण घरामध्ये प्रवाहित होतात. तर अशा काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या नियमितपणे रोज करायला हव्यात. त्यामुळे त्यांचे असंख्य लाभ, शुभ परिणाम आपल्या कुटुंबावर होत असतात. श्री Swami Samarth. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अशीच माहिती नेहमी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Shree Swami Samarth.